मानकापूर ते रांगोळी पानंद रोड गेला चोरीला. शेतकऱ्यांनी निवेदन देऊन सुद्धा निपाणीच्या तहसीलदारांचे शेतकऱ्यांच्या मागणीकडे अक्षम्य दुर्लक्ष. शेतीप्रधान असलेल्या या भारत देशामध्ये प्रशासन शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करते, यापेक्षा कोणतेही मोठे दुर्दैव नाही. मानकापुरातील शेतकऱ्यांनी काही दिवसापूर्वी निपाणीच्या तहसीलदारांना निवेदन देऊन मानकापूर ते रांगोळी पानंद रोड अतिक्रमण मुक्त करून द्या असे सांगितले होते. निवेदन देताना निपाणीच्या तहसीलदाराने मान डोलावून सांगितलं होतं की एक महिन्याभरात रस्त्याचा प्रश्न सोडवतो. मात्र या शेतकऱ्यांच्या मागणीकडे तहसीलदारांनी आज तागायत बघितलं सुद्धा नाही. स्थानिक तलाट्यांच्या सुद्धा ही बाब निदर्शनास आणून देऊन सुद्धा स्थानिक तलाट्यांनी सुद्धा या शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे आजपर्यंत दुर्लक्षच केलं असून शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी जाण्याकरिता रस्ताच राहिलेला नाही. भविष्यात ऊस तोडीवेळी ऊस तोडून ऊस भरून वाहने कोणत्या मार्गाने आणायचा हा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर भेडसावत असून सदरचा रस्ता ताबडतोब अतिक्रमण मुक्त करून द्या, अन्यथा आम्हाला कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष श्री राजूदादा पोवार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरला नाही, असे येथील पीडितग्रस्त शेतकरी विजय माळी यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. आजची ही शेतकऱ्यांची समस्या मानकापूर ग्रामपंचायतीचे विद्यमान अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांच्या नेतृत्वाखाली मानकापूर ग्रामपंचायत माजी उपाध्यक्ष युनुस मुल्लानी तसेच ग्रामपंचायत सदस्य धनंजय उर्फ राकेश चौगले तसेच प्रमोद शेवाळे ग्रामपंचायत सदस्य मानकापूर यांनी सदर रस्त्याची पाहणी करून प्रशासकीय यंत्रणा गतिमान करून लवकरच हा शेतकऱ्यांसाठी असलेला महत्त्वाचा मानकापूर रांगोळी रोडची समस्या सोडवू असे येथील शेतकरी विजय माळी यांना आश्वासन दिलं. मात्र सध्या तरी रस्ता गेला चोरीला असं म्हणावं लागत आहे. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.